की अ, ओंकारेश्वरून कावलठी आज धारणी शहरात पोहोचलेली आहे आणि धारणी शहरात येथील सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांचीवाली राहण्याची व्यवस्था आणि जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आपल्या कॅमेऱ्यामध्ये बघतो आपण, जे कावलधारी आहेत, इतका मोठा ती तीनशे किलोमीटरचा प्रवास ते पायदळ पार करून आज ते आपल्या महाराष्ट्राच्या धारणी शहरात पोहोचले आणि धारणी शहरात त्यांच्यावाली जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि कावलधारी आता जेवण जेवण वगैरे करून राहिले आहे. आपल्या कॅमेऱ्यामध्ये सर्व जेवण स्वयंपाकी स्वयंपाकीपासून तर सर्व त्यांचा साहित्य यांच्या सोबतच आहे आणि अनेक ठिकठिकाणी त्यांनी हा कार्यक्रम केलेला आणि या कार्यक्रमामध्ये अनेक अनेकांनी त्यांचा स्वाद घेतलेला आणि धारणी शहरातले काही सामाजिक कार्यकर्ते आहेत की त्यांनी याचे इतका मोठा कावडधाऱ्यांचं नियोजन इथं केलेलं आहे. आपल्यासोबत ज्या कावडचं नेतृत्व करणारे कमलेश पटेल यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. दादा, आपण अकरा तारखेला आपण इथून अ, पांढरीवरून निघालेलो होतो आणि इतका लांबचा प्रवास आपण पार करून ओंकारेश्वरून परत पायदळ आता आपण धारणी शहरात पोहोचला आहे. कसा राहिला तुमचा या प्रवास?
या प्रसा या प्रवासामध्ये आम्हाला खूप आनंद आलाय. एक दिवस फक्त आम्हाला महादेवाने सजा दिली, ज्याला आपण सजा न म्हणता त्यांनी आमची परीक्षा घेतली. त्या परीक्षेत आम्ही जेव्हा त्यांना लक्षात आलं महादेवाला की हे पास झाले, म्हणजे एवढी ऊन होती की जमिनीवर पाय ठेवायला पण पुर म्हणजे पाय पाय ठेवता येत नव्हता. अशा वेळेस आम्हाला तिथून कावड काढावं लागली आणि जेव्हा आम्हाला एक अं, पण वीस किलोमीटर या सगळ्या परीक्षेतून पास झाल्यानंतर महादेवाने आमची इच्छा पूर्ण केली. आम्ही खंडवा येथे आलो, तिथे एक महिन्यापासून पाऊस नव्हता. आमची फक्त त्या लोकांनी सांगितलं आम्हाला की एक महिना पाऊस नाही. आम्ही फक्त एवढंच म्हटलं की नाही, आज आमची कावड तुमच्याकडे आली, आज तर पाऊस येईलच तुमच्याकडं. आणि शंभर टक्के त्या दिवशी तिथं पाऊस आला. म्हणजे आमचं म्हणणं हे एकच आहे माझं किंवा परीक्षा घेतल्यानंतर महादेवाने आम्हाला तिथून सोडलं. आता त्यानंतर हे जे पावन पाणी आहे, जिथे जिथे जाईल तिथे ते समृद्धी येईल. या गोष्टीचं आम्ही तिथून जेव्हा जल नर्मदे मातेचं जल घेतलं तेव्हा संकल्प संकल्पना करून घेतलं होतं की या जलाचा जिथे अभिषेक होईल किंवा हे जल ज्या एरियातून जाईल त्या एरियात सुख समृद्धी राहो, या हिशोबाने आपण तिथून एक कावड काढत आहे. खूप चांगला अनुभव राहिला, सगळ्या लोकांचा सपोर्ट राहिला आणि आज नियोजित वेळेप्रमाणे कावड चालू आहे. बरोबर अठरा तारखेला सकाळी पाच वाजता सहा वाजता आपल्याला पांढरी कावडी पतोड येथे दिसेल. आणि या सगळ्या गोष्टीचं जे नियोजन आहे इथे पण आता आपण पाहतच आहात, मुलांना जेवणाचं नियोजन आहे व्यवस्थित. आमच्या इथले धारणीचे सामाजिक कार्यकर्ते आहेत, ठेकेदार आहेत आणि एक आमचा कावड मित्रमंडळ ग्रुप आहे. या सगळ्यांच्या नियोजनाने आज इथे धारणीला जेवणाचा आमचा बंदोबस्त केला गेला यांनी. तिच्यात आमचे युगंधर सोनवणे आहेत. अजून एक दादाशी बोलून
काय सांगाल या संदर्भात?
आज कावड यात्रा धारणी तालुक्यात आलेली आहे. अत्यंत भक्तिमय वातावरण आज धारणी शहराचे झाले आहे. या कावड यात्रेचे आमचे नेते सन्माननीय मेलघाट क्षेत्राचे माजी आमदार राजकुमार पटेल साहेब यांनी देखील या कावड यात्रेचे आज सकाळी स्वागत स्वागत केले आणि आज ही कावड यात्रा धारणी तालुक्यात आल्यानंतर अत्यंत भक्तिमय वातावरण आज धारणी तालुक्याचं झालं आहे आणि युगंधर भाऊ सोनवणे यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही सर्व मित्र परिवाराने या ठिकाणी कावड यात्रेचे जेव जेवणाची व्यवस्था केली आहे.
इतका लांब प्रवास पार करत असताना अनेक अडचणीचा सामना करावा लागतो आणि अनेक ठिकाणी त्यामध्ये वापशासारखी ऊन तपत होती आणि या उन्हामध्ये पायदळ चालताना त्यांना अनेक कठीणचा सामना करावा लागला. मात्र कुठेतरी ईश्वराची कृपा झाली आणि खंडवा येथे पाऊस पडला आणि पावसानंतर त्यांना सुखमय प्रवास आज ते धारणी शहरात पोहोचलेले आहेत. आणि त्यांचं नियोजन म्हणजे ज्या वेळेनुसार ते तिथून निघालेले होते त्याच वेळेनुसार ते परत आपल्या ठिकाणी म्हणजे पांढरी येथे त्याचं समापन होणार आहे. आणि आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये बघतो आहोत की अनेक कावलधारी इथे जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि आज स्वयंपाकी वगैरे ते इतक्या लोकांचा स्वयंपाक करणे आहे प्रत्येक ठिकठिकाणी. हे संपूर्ण नियोजन पांढरीचे जे उद्योजक आहेत कमलेशजी पटेल यांच्या मार्फत होत आहे आणि त्यांच्या माध्यमातून आज धारणी शहरामध्ये सुद्धा कावलधाऱ्यांचा म्हणजे जेवणाचं व्यवस्था नियोजन आणि व्यवस्थित सर्व नियोजन पद्धतीने ते कावड आज पार पडत आहे आणि धारणी शहरात आलेली आहे. नुकत्याच दोन दिवसात ती पथरोड पांढरी येथे पोहोचणार आहे. गेल्या मागील अकरा तारखेला धारणी येथून एक कावड निघालेली होती आणि कावड जवळपास चारशे पन्नास कावडधारी या यामध्ये यात्रेमध्ये सामील झालेले होते आणि पांढरी पांढरी ते ओंकारेश्वर आणि ओंकारेश्वरहून पायदळ ही वारी आज आपल्या धारणी शहरामध्ये पोहोचलेली आहे आणि ठिकठिकाणी त्या कावडचे स्वागत सुद्धा झालेले आहेत. आपण बघू, आपण या अगोदर आपल्या सारा समाजाच्या माध्यमातून अनेक यांचे व्हिडिओ आपण दाखवलेले आहेत आणि आज बंडू महाराज त्या कावडचं हे करत आहे आणि आज बंडू महाराज जे कावडधारी संपूर्ण कावडधारी आज धारणी येथे पोहोचलेले आहे. त्यांची जेवणाची आणि राहण्याची व्यवस्था सुद्धा केलेली आहे आणि अशातच धारणी येथील गजानन महाराज मंदिरावर त्यांचा सत्काराचा कार्यक्रम झालेला आहे आणि आपल्यासोबत बंडू महाराज आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. आपण गेल्या अकरा तारखेला इथून निघालेले होते पांढरीवरून आणि आज तो सुखद प्रवास, आज तुम्ही इतक्या लांबवर आले आहे, कसा तुमचा आला तो प्रवास होता आणि काय सांगाल या संदर्भात?
हर हर महादेव, ओम नमः शिवाय. ही खरोखर देवादिदेव महादेवाची कृपा आहे की ज्यांच्या कृपेनं, ज्यांच्या आशीर्वादानं ही भव्य आणि दिव्य अशी कावड यात्रा आमच्या ग्राम पांढरी, तालुका अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती या ठिकाणावरून आम्ही अठरा तारखेला ओंकारेश्वर करता जवळपास चारशे वारकरी, चारशे कावडिया या ठिकाणावरून धारणी मार्गेच ओंकारेश्वरला गेलो.
आणि ओंकारेश्वरला गेले. सकाळी पाच वाजता पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही एकशे एकवीस अशा प्रकारचे कलश भरले आहेत. नर्मदा माईचे त्या ठिकाणावरून एकशे एकवीस कलश भरले आणि त्या ठिकाणी आपल्या सनातन धर्माप्रमाणे शास्त्रोक्त पूजन करून विद्वान पंडितांच्या हस्ते योग्य प्रकारे पूजन केलं. आणि जवळपास मंगळवार एकोणीस तारखेला सकाळी दहा वाजता त्या ठिकाणावरून आम्ही ही भव्य दिव्य अशी कावड यात्रा घेऊन निघालो. आज कावड यात्रेचं या ठिकाणी चौथा मुक्का चौथा दिवस आहे आणि पहिल्या दिवसापासून आता आम्हाला अनुभव आहे. आमची इच्छा आहे पुढल्या वेळेला आपण सर्वांनी सुद्धा यामध्ये सामील व्हावं. कशी शक्ती येते आणि कुठून यामध्ये शक्ती येते हे तो भोलेनाथच जाणे. आणि कावड जी आहे ही रात्रंदिवस चालते बरं का, चोवीस तास. कुठेही कावड आमची दहा मिनिट अर्धा तास थांबलेली नाही आणि थांबत सुद्धा नाही. प्रत्येक या एक वेळ कावड उचलायला, कावड खांद्यावर घ्यायला, चालायला जवळपास साठ ते सत्तर कावड धारी या ठिकाणी आवश्यक आहेत आम्हाला. अशा आम्ही या ठिकाणी चार टीम केलेल्या आहेत. जवळपास सात ते आठ किलोमीटर एक टीम आम्हाला चालवते, कावडला चालवते. त्या ठिकाणी आम्ही दुसऱ्या टीमचं नियोजन आपण भक्तांच्या विचारानं प्रत्येक ठिकाणी दहा किलोमीटर वीस किलोमीटरवर आम्ही त्या ठिकाणी नियोजन करून ठेवलेलं आहे. आणि अतिशय प्रेमानं आणि आनंदानं ही कावड यात्रा गेल्या सात वर्षापासून आमचं एक छोटंसं गाव पांढरी, पांढरी गावामधून निघत आहे. ही त्या भोलेबाबाचीच कृपा आहे. आणि या कावडचं श्रेय जर द्यायचं झालं कुणाला तर ते आमच्या गावचे आमचे लहान भाऊ कमलेशजी पटेल त्यांना द्यावं लागेल. आता या ठिकाणी ते काही कारणास्तव व्यवस्थेमुळे थोडेसे मागे राहिलेले आहेत.
हे होते बंडू महाराज. सतत पायदळ चालताना आपण अनेकदा आपल्याला व्हिडिओ मार्फत पाहिलेला आहे आणि Sahara Samachar अपडेट दिला. सतत या वयात सुद्धा त्यांना शक्ती कशी येते आणि आज ते कावडचं संचालन करत आहे आणि यामध्ये आज ते धारणी येथे पोहोचलेले आहे. आता त्यांचा सत्कार सोहळा झाला आहे आणि सतत इथून धारणीवरून आता हरिसालकडे प्रस्थान होणार आहे आणि हरिसालवरून घटांग आणि घटांगवरून परत होणार आणि पांढरी असा त्यांचा वाला प्रवास आहे. आणि आता संपूर्ण आढावा आपण Sahara Samachar माध्यमातून.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.